रात्रीच्या जेवणात आत्याने छान बनवलेलं आहे घेवड्याच्या बियांची उसळ. मस्त कोथिंबीर, कढीपत्ता, थोडा हळद, तिखट, मीठ घालून असं तेलामध्ये फ्राय केलेली आहे मस्त असं बिया. आणि इकडे छान जवस चटणी बनवली होती. मग मी घेतलेली आहे जवसाची चटणी आणि तेल. बघू म्हटलं टेस्टला कशी झाली आहे. इकडे छान असा ठेसा, इकडे भाकरी, मस्त असा चुलीवरचा बनवलेला गरमागरम भात. असं आहे आमचं रात्रीचं जेवण, भाकरी. आणि इकडे आमचे ससेभाऊ ओरडतायत चपाती खाऊन पण. त्या दोघांची झालेली जेवणं, ते दोघं झोपलेत, मामा आणि गणेश. आणि इकडे भाजी, पातळ भाजी बनवलेली आहे घेवड्याच्याच बियांची. छान अशी हे जी भाजी बनवली आहे उकडून मस्त अशी थोडीशी वाटून पातळ भाजी आहे बघा. छान अशी सूर वगैरे घालून, शेंगदाण्याचं कूट घालून आत्याने बनवलेली आहे घेवड्यांच्या बियांची पातळ भाजी. पण हे अशी छान भाजून खायला खूप छान लागतात. मग आम्ही घेवडा तोडला की त्या दिवशी अशी उसळ बनवतोच. असं आहे आमचं रात्रीचं जेवण. तर या सगळ्यांनी जेवायला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जवस चटणी कशी आहे ती पण नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.